बाळ फ्री श्रीखंड काढण आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळे रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार कशाला प्रश्न विचारता आम्हाला तुमच्यात बोलण्याची हिंमत नाही तर प्रश्न कशाला विचारता आम्हाला सांगा कोणी, के ला ला। कोणी केला जोरात बोला बस झाला अख्ख्या महाराष्ट्राला समजलं कोणी हल्ला केला आम्हाला याच्यापेक्षा जास्त काही पुरावा द्यायचे नाहीत जर तुम्ही विधानसभेमध्ये गुंडांना प्रवेश देणार असाल आणि ते हल्ले करणार असतील तर आमचेच जु सुरक्षित नाही आहेत मी स्वतः ट्विट टाकलंय मला आई बहिणीवरला शिव्या दिल्या आहेत तुला मारून टाकू कुत्रा डुक्कर अजून काय काय लिहिलंय काय चालू आहे काय विधानसभेत मी भाषण करून बाहेर आलो आणि थोडासा मोकळी हवा खेळायला बाहेर गेलो होतो हा मलाच मारण्यासाठी आले होते सगळे म्हणजे विधानसभेमध्ये विधिमंडळाच्या पायऱ्यांवर भवनामध्ये आमदार सुरक्षित नसतील तर कशाला राहायचं आमदार काय बोल तरी मवाल्यासारखा येतो आमच्या आई बहिणीवर शिव्या देतो त्याला ऑफिशियल लँग्वेज म्हणून डिक्लेअर करा ना अनपार्लमेंटरी वर्ड्स वापरले जातात करून त्या पार्लमेंटरी वर्ड्स आहेत म्हणून सत्तेचा एवढा मुजोर मुजोर सत्तेचा एवढा माज